सर्वांना नमस्कार. अमर मानसी या लव्ह स्टोरीचे त्रेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अमर ऑफिसला जाताना आलिशाच्या कंपनीत गेला आणि त्यानं वॉचमॅनला सांगितलं की ही पर्स आलिशा मॅडमना नेऊन द्या. आणि तो वॉचमॅन म्हणाला, पण आलिशा मॅडम गेले काही दिवस ऑफिसला आल्याच नाहीत. अमर चक्रावून म्हणाला, काय, ऑफिसला आली नाही? वॉचमॅन म्हणाला, हो ना. आणि त्यानं अमरला तिथलं एंट्री रजिस्टर दाखवलं तर आलिशाची शेवटची एंट्री खूप जुनी होती. जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले आलिशा ऑफिसला आली नव्हती असं वाटत होतं. ती त्याच्या घरी यायच्या एक दिवस अगोदरची ती एंट्री होती. कमाल आहे, फोनही बंद, ती ऑफिसलाही आली नाही, मग नक्की गेली कुठं? आणि अमरनं त्यांच्या कॉमन फ्रेंडला फोन केला आणि म्हणाला, आलिशानं कंपनी सोडली आहे का? तिनं दुसरी कंपनी जॉईन केली का? तो मित्र म्हणाला, ती ऑफिसलाही आली नाही आणि तिनं तिचं रिझाईन लेटरसुद्धा दिलं नाही. आणि अमर, तुला माहीत असायला हवं होतं. आणि अमर म्हणाला, ओके, बघतो मी काय ते. आता काय करायचं? प्रतीकचा नंबरसुद्धा त्याच्याकडे नव्हता. अमरला आता अलिशाची काळजी वाटायला लागली होती. नक्की ती कुठं असेल? तिला काही झालं तर नसेल ना? गावी गेली असेल का तिच्या? की तो नीच समीर, त्यानं तिला काही केलं नसेल ना? असं म्हणून त्यानं चिडून समीरला फोन लावला. तर समीर म्हणाला, तू मला का फोन केला आहे समर? समीर, आलिशा कुठे आहे खरं खरं सांग. अमर म्हणाला, वेड लागलं आहे का तुला? मला कसं माहीत असेल ती कुठं आहे? त्या दिवसापासून मी तोंडही नाही पाहिलं तिचं. असं म्हणून त्यानं फोन ठेवून दिला. त्याच्या आवाजावरून तर असंच वाटत होतं की त्याचा आणि अलिशाचा कॉन्टॅक्ट नव्हता. मग अमर तसाच ऑफिसला गेला. खूप दिवसातून ऑफिसला गेल्यामुळे खूप कामं पेंडिंग होती. त्याच्यासमोर फायलींचा ढीग पडला होता आणि तो कामात मग्न झाला. अलिशाचा विचार थोडा बाजूला पडला. त्यानं दुपारी मानसीला फोन केला. तिनं औषध घेतली का याची विचारपूस केली. मग रात्री घरी उशिरा येतो असं सांगितलं, कारण खूप कामं पेंडिंग होती असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि संध्याकाळ झाली. मानसीला पुन्हा कोणाची तरी खूप आठवण यायला लागली. अमरसुद्धा अजून आला नव्हता आणि ती एकटीच हुंदके देऊन रडायला लागली.
राजलक्ष्मी आली आणि म्हणाली, मानसी अगो का रडतेस, काही दुखतंय का? ती म्हणाली, नाही आई, मला कोणाची तरी आठवण येते. अगं अमरची आठवण येते का? मग फोन कर त्याला. येतच असेल तो, रस्त्यात असेल. नाही आई, मला अमरची नाही आठवण येत. राजलक्ष्मीला आता काही कळत नव्हतं. तिचीही अवस्था अमरसारखीच झाली होती. ती अमरला सुद्धा हेच सांगायची की तिला कोणाची तरी आठवण येते, पण कोणाची आठवण येते हे मात्र तिला कळत नव्हतं. मग अमर आला. राजलक्ष्मीनं तो आल्या आल्या त्याला ही गोष्ट सांगितली. तो म्हणाला, आई मलाही ती अशीच म्हणत होती. मला वाटलं तिला सागरची आठवण येत असेल, पण तसं काहीच नव्हतं. सागर तिच्या कुशीत असूनसुद्धा तिला आणखीन कोणाची तरी आठवण येत होती. मग अमरच्या हातात आलिशाची पर्स पाहून राजलक्ष्मी म्हणाली, अमर तू ही पर्स तिला दिली नाही? अमर म्हणाला, आई अगं त्या दिवसापासून ती ऑफिसला सुद्धा गेली नाही. आई म्हणाली, अरे देवा, कुठं गेली म्हणायचं ही मुलगी? अमर तिच्या गावी तर गेली नसेल ना ती? तो म्हणाला, आई असू शकतं, पण तिनं कोणाला काहीच सांगितलं नाही. तिचा फोनही बंद आहे आणि तिने राजीनामा सुद्धा दिला नाही आधीच्या नोकरीचा. आई म्हणाली, अमर तिच्या नवऱ्याला प्रतीकला माहीत असेल ना ती कुठं आहे? ती त्याच्याकडे तर गेली नसेल ना? आणि आता अमर तिची नजर लपवत मुद्दाम खोटं बोलत म्हणाला, नाही आई, ती तिच्या नवऱ्याकडे सुद्धा नाही. मी त्याला फोन केला होता. आणि आता राजलक्ष्मी सुद्धा काळजीत पडली आणि अमर खूप टेन्शनमध्ये आला. कितीही नाही म्हटलं तरी तिची काळजी करणं तो सोडत नव्हताच. त्यानं आज उदास चेहऱ्यानं मानसीची विचारपूस केली आणि जेवण करताना सुद्धा त्याचं लक्ष नव्हतं. कशातच मन लागत नव्हतं. असेच एक एक दोन दिवस गेले. अन्वी आणि रितेशच्या हॉस्टेलमधून सुद्धा अलिशाच्या नंबरवर फोन करत होते, कारण या महिन्याची हॉस्टेलची आणि मेसची फी द्यायची राहिली होती. दर महिन्याला अलिशा रितेश आणि अन्वीला भेटून यायची. एक दिवस त्यांना घेऊन फिरायची, बाहेर खूप खाऊ पिऊ घालायची. यावेळी मात्र ती आली नव्हती. तिचा फोनही बंद होता. रितेश आणि अन्वी तिची पाखरासारखी वाट पाहायचे, पण ती येत नव्हती. ते रडायचे, मग स्वतःच सावरायचे. फीसाठी त्यांना तगादा लावला जात होता. ती लवकर नाही भरली तर हॉस्टेल सोडावं लागेल, हॉस्टेलमधून बाहेर जावं लागेल अशी धमकीही त्यांना दिली जायची. लहान रितेश आणि अन्वी रडायचे, घाबरायचे, तिची खूप खूप आठवण काढायचे. आमची अलिशाताई नक्की येणार असं म्हणत होते, पण ती येतच नव्हती. आता रितेशचा वाढदिवस होता, म्हणजे नक्की अलिशाताई काहीतरी सरप्राईज गिफ्ट घेऊन येणार म्हणजे येणार. ती त्यांच्या पालन पोषणात अजिबात काहीच कसर सोडत नव्हती.
आई बाबा या दोघांचीही कमी भासू देत नव्हती. आज वाढदिवसाला तो खूप उत्साहाने तिची वाट पाहत होता. दिवस जसा जसा वर येत होता तसतशी त्याच्या आशा वाढत चालली होती. कुठून तरी ती नक्की येईल, त्याच्यासाठी केक, खाऊ आणि नवे कपडे आणेल असं त्याला वाटलं. पण जसजसा दिवस मावळतीला जात होता तसतशा त्याच्या सगळ्या आशा मावळत होत्या. तो दुःखी झाला होता. तो रडतच त्याच्या खोलीत बसला होता आणि अचानक त्याला रेक्टरने बोलावलं आणि म्हणाला, तुझा फोन आहे. नक्कीच अलिशाताईचा फोन असणार असं त्याला वाटलं. तो फार उत्साहाने फोन घ्यायला गेला, पण त्याचा हिरमोड झाला. फोन प्रतीकचा होता. आलिशाने मागे पुढे असावा म्हणून प्रतीकचा नंबर इथे दिला होता आणि प्रतीकला सुद्धा इथला नंबर दिला होता. आणि प्रतीकने आठवणीने रितेशला हॅपी बर्थडे विश करायला फोन केला आणि म्हणाला, मग आलिशाताईनं काय काय गिफ्ट दिलं? रितेश रडून म्हणाला, प्रतीक दादा, आलिशाताई किती दिवस झाला आली नाही, फोनही करत नाही, तिचा फोनसुद्धा लागत नाही, हॉस्टेलची फीसुद्धा भरायची राहिली आहे, ते सारखे मागतात. आजही मी तिची किती वाट पाहिली, मी आणि अन्वी तिची किती वाट पाहत आहोत, पण ती आम्हाला भेटायला येतच नाही, ती कुठं गेली आहे? आणि हे ऐकून प्रतीकसुद्धा शॉक झाला. काय? इतके दिवस झाले तिने कॉल नाही केला? कसं शक्य आहे? अन्वी आणि रितेशशिवाय तिच्या आयुष्यात दुसरं कोणी नव्हतं आणि एक अमर होता. पण अन्वी आणि रितेशला कॉल केल्याशिवाय ती राहूच शकत नव्हती. हे अशक्य आहे. त्यानंही तिला फोन लावला पण फोन बंद आला. आता तिची चौकशी कोणाकडे करावी? अमरला विचारावं का? पण त्याचा नंबर प्रतीककडे नव्हता. तरीही प्रतीकनं खूप खटपट करून फेसबुकवरून अमरचा नंबर मिळवला. आणि आता इकडे त्याच दिवशी मानसीसुद्धा खूप रडत होती. पुन्हा तिला तशीच कोणाची तरी आठवण येत होती आणि ती बाहेर पळत निघाली. अमरनं तिला अडवली आणि म्हणाला, मनू अगं कुठं निघालीस तू? अमर मला सोड, मला जायचं आहे. तो म्हणाला, अगं कुठं जायचं आहे? ती रडत म्हणाली, मला माहीत नाही, पण मला जायचं आहे, कोणीतरी माझी वाट बघत आहे, सोड मला. आता घरातले सगळे जमा झाले. कोणाला काहीच कळेना की हिला कुठं जायचं आहे. तो म्हणाला, ओके ओके, आपण उद्या जाऊ, मी घेऊन जातो तुला. आणि ती शांत झाली. अमरने डॉक्टरांना कॉल केला. त्यांनी तिला झोपेची गोळी द्यायला सांगितली आणि उद्या येऊन भेटा असं म्हणाले. पण झोपेची गोळी देण्याआधीच मानसी रडून रडून थकून झोपली आणि अमर तिच्याकडे पाहून खूप काळजीत पडला.
आता अमरही झोपला होता. आलिशाचा कुठूनच काहीच पत्ता लागत नव्हता आणि मानसीची ही अवस्था. तो खूप चिंतित होता आणि रात्री झोपला असताना त्याला एक विचित्र स्वप्न पडलं. त्यातही त्यानं आलिशा त्याला सोडून निघाली आहे, तिच्या अंगावर पांढरं कापड घातलं होतं असं पाहिलं आणि तो दचकून घामाघूम होऊन जागा झाला. पण यावेळी मात्र त्यानं आलिशाचं नाव घेतलं नाही. तरीही मानसीसुद्धा उठली. काय झालं अमर, वाईट स्वप्न पडलं की काय तुला, अशी म्हणाली. तो म्हणाला, हो. ती म्हणाली, कोणाचं स्वप्न पडलं सांग ना. आता त्याला वाटलं की ती म्हणेल आलिशाचं स्वप्न पडलं का, तिची आठवण येते का? पण काय माहीत, याआधी ती नेहमी आलिशाचा उल्लेख करायची, पण जेव्हापासून तिचं ऑपरेशन झालं होतं तेव्हापासून तिने एकदाही आलिशाचं नाव घेतलं नाही. आणि पुन्हा तिने अमरला मिठी मारली आणि अमरची होणारी तगमग, चिंता शांत थांबली. आणि आता तो चक्क गालात हसत झोपला तिला मिठीत घेऊन. मग सकाळी प्रतीकचा फोन आला आणि प्रतीककडून त्याला समजलं की आलिशा तिच्या गावाकडे सुद्धा नाही, अन्वी आणि रितेशला सुद्धा भेटली नाही. आणि अमरनंही त्याला सांगितलं की ती इथेही नाही, कंपनीत सुद्धा नाही. आणि आता अमरचं टेन्शन आणखीनच वाढलं. प्रतीक म्हणाला, मी आत्ताच्या आत्ता येतोय पुण्यामध्ये, आणि तो निघाला सुद्धा. आणि इकडे अमरने सुद्धा आलिशाची मिसिंग केस पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आणि तो मानसीला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. अमरने डॉक्टरांना सगळी सिच्युएशन सांगितली. डॉक्टर म्हणाले, मिसेस मानसी, तुम्हाला नक्की कोणाची आठवण येते? म्हणजे नक्की ते चेहरे आठवतात का? कुठं जायचं असतं तुम्हाला? त्या गावाचं नाव माहीत आहे का? ती म्हणाली, नाही, पण मला सतत असं वाटतं की कोणीतरी माझी वाट पाहत आहे खूप आतुरतेनं. डॉक्टरांनी तिला बाहेर बसायला सांगितलं आणि अमरला म्हणाले, आधी मला असं वाटत होतं की खूप दिवस ते त्यांच्या बाळापासून लांब आहेत म्हणून त्यांना असं होत असावं, पण आता बाळही त्यांच्याजवळच असतं सतत, तरीही त्यांना तसंच वाटतंय. अमर म्हणाला, मग असं होण्याचं कारण काय आहे डॉक्टर? काय असू शकतं कारण यामागचं? याआधी म्हणजे ऑपरेशनच्या आधी त्यांना असं होत होतं का? डॉक्टरांनी विचारलं. अमर म्हणाला, नाही, कधीच नाही. मग डॉक्टर म्हणाले, मिस्टर अमर, मिसेस मानसींना कोणी हार्ट दिलं हे तुम्हाला समजलं का? अमर म्हणाला, नाही, खरं तर मी तिकडे गेलोच नाही. मला मानसीची काळजी वाटत होती आणि मी तिच्यातच गुरफटलो.
आज जाईन उद्या जाईन म्हणता म्हणता राहून गेलं आणि विसरलो. पण मला हे जाणून घ्यायचं आहे की तिला हार्ट कोणी दिलं? आणि डॉक्टर म्हणाले, मग आता ते तुम्ही जाणून घ्याच. कारण मिसेस मानसीच्या असं वागण्याचं कारण तेच असू शकतं असं मला वाटतं. आणि अमरने मानसीला घरी सोडलं. तो हॉस्पिटलमध्ये जायला निघाला. रस्त्यातच त्याला प्रतीकचा फोन आला. तो पुण्यात पोहोचला होता.